या अनेक सभेचा साक्षीदार हा शिवशाहीर आहे, ध्यानात ठेवा. म्हणून पोवाडा मर्दाचा सादर करत आहे. हा पोवाडा रात्री दोन वाजता लिहिलेला आहे आणि म्हणून माझे सहकारी ढोलकीपट्टू पद्माकर महाकाळ, संगीतकार प्रभाकर मनवळ, मावळ्याच्या भूमिकेत धोंडीराम भोसले, दुसरे आमचे रसाळ, मागे सरशाहीर राजू उद्योग राजू जाधव आणि शिवशाहीर विठोबा साळवी. आपणा समोर मर्दाचा पोवाडा गात आहे, कारण या देशाचा इतिहास मर्दाने घडवलाय ना मर्दाने तो बिघडवलाय, ध्यानात ठेवा. शिवबाचे मावळे तुम्ही, हे, हे, हे. शिवबाचे मावळे तुम्ही, मावळे तुम्ही, पडणार नाही कमी स्वराज्याची हमी. स्मरून आई जगदंबेला, स्मरून आई जगदंबेला. अरे शत्रूचा बाप जरी आला, शत्रूचा बाप जरी आला, शत्रूचा बाप जरी आला, मातीत गाडा येते आला रजी रजी. शत्रूचा बाप जरी आला, शत्रूचा बाप जरी आला, मातीत गाडा याची त्याला रजी रजी. शत्रू काय, शत्रूचा बाप आला, त्याला धूळ चारल्याशिवाय राहायचं नाही. आणि म्हणून शिवाजी राजांचा कावा ध्यानात ठेवा. पाचशे मावळ्याने पन्नास हजाराला कापून काढलंय. असं कुणी समजू नये आता बाळासाहेबांच्या शिवसेनेत कोण आहे. अरे कोण आहे ते आता दिसून येईल तुम्हाला. एक एक मावळा घरातनं बाहेर पडतोय. शिवाजी राजांचा कट्टर मावळा, बाळासाहेबांचा कट्टर शिवसैनिक या खेळ मंडणगड दापोलीमध्ये जिवंत असेपर्यंत या बाळासाहेबांची शिवसेना कुणालाही संपवता येणार नाही, ध्यानात ठेवा. आणि मी खेळ मंडणगड दापोलीमध्ये कार्यक्रम करत असताना मग तो कीर्तन असेल, पोवाडा असेल, ज्याच्या त्याच्या.